इथे नवीन लागवड केली आहे. नमस्कार कृषी मित्र, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासोबत कृषिधारा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा, हे नवीन लागवड आहे, आत्ता लागवड केली आहे. हे बघा, हे पोलचे अंतर किती आहे बघा. हे मध्ये बघा, हा वीस एम एमचा बार वापरलेला आहे. वीस एम एमचा लोखंडी बार आहे, जेणेकरून ह्या बारची एवढी ताकद आहे की कितीही फळ लागलं किंवा कितीही मोठं झाड झालं तर हे वाकणार नाही. ह्याच्यासाठी हे मोठे बार लावले आहेत. आणि पोल कशी, पोलाची रचना कशी आहे बघा, सहा फुटाचा पोल आहे, दोन फूट खाली घातला आहे आणि वरी एवढा ठेवला आहे. आणि ही अशी खच आहे, हे बघा, ही अशी खच लाव ठेवलेली आहे, जेणेकरून हा बार हलू नये, हा बार हलू नये ह्या हिशोबाने हे बनवलेलं आहे. आणि आतमध्ये परत अशा इळूच्या काठ्या लावलेल्या आहेत, अशा इळूच्या काठ्या आहेत सगळ्या मध्यभागी, जेणेकरून बारला बांधलेल्या आहेत आतमध्ये बार टाकून. आणि पूर्ण ड्रॅगन फ्रूटचं जे फांद्या आहेत त्या सगळ्या फांद्या पूर्ण ह्याला चा जो लोड आहे तो सगळा बारवर टाकलेला आहे, जेणेकरून इळूची काठी तुटणार नाही किंवा वाकणार नाही. अशा हिशोबामध्ये ही नवीन लागवड केलेली आहे. हे बघ, किती सुंदर असं हे केलेलं आहे. दोन्हीच्या मधले अंतर पण भरपूर ठेवलेलं आहे. हे दहा फूट अंतर आहे आतमधला, दहा फूट अंतरावरती हे लावलेलं आहे. ड्रॅगन फ्रूट हे खूप छान पीक आहे. ह्याला नियोजन व्यवस्थित करणे, मार्गदर्शन व्यवस्थित घेणे आणि चांगल्या क्वालिटीची रोपं ज्यांच्याकडे मिळतात त्यांच्याकडून ती चांगली रोपं घेणं हे खूप गरजेचं असतं. ह्याच्यामध्ये मिक्स काय काय जे नवीन शेतकरी असतात ते फसतात, जेणेकरून त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे आणि दोन चार प्रकारचे रोपं दिली जातात. त्यात लहान मोठे ड्रॅगन येतात, त्याच्यामुळं त्याला व्यवस्थित भाव मिळत नाही आणि त्याला व्यवस्थित झोपता येत नाही. तर तर मित्रांनो, हे अशा बागा करायच्या असतील तर त्याचा अगोदर अभ्यास करा, नवीन नवीन प्लॉट बघा, नवीन नवीन जागेवरती जा. नवीन नवीन जागेवरती गेल्यानंतर तुम्हाला अनुभव येईल, त्याचा अभ्यास होईल, त्याच्यानंतरच कुठलेही पाऊल उचला, त्याच्यानंतरच कुठलीही बाग करा. जोपर्यंत अभ्यास होत नाही तोपर्यंत कुठलीही गोष्ट किंवा कुठल्याही प्लॉटमध्ये किंवा कुठल्याही ह्याच्यामध्ये उतरायचं नाही. कृषी मित्रांनो, हे अशा बागा बघण्यासाठी, नवीन नवीन प्रोजेक्ट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.